<laughs> लावली मोन्या, काय आहे शकताय, मोन्यानी शिंगटी काढली आहे बघा. हॅलो, गुड इव्हनिंग, नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing mania या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो होतो मुंबईला आपल्या नेहमीच्या फेवरेट जागेवरती फिशिंग करायला. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आज मजा आली. तुम्ही बघू शकता आपण आज परत मुंबईतल्या आपल्या नेहमीच्या फेवरेट स्पॉटवरती आलेलो आहे आणि आपल्याला एक मासा लागलेला आहे. तो मुंबईत खूप रेअर असा मासा आहे. आज पूर्ण व्हिडिओ बघा, एन्जॉय करा शेवटपर्यंत, नक्कीच मजा येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण आज आलो आहोत आपल्या नेहमीच्या जागेवरती परत. आपल्यासोबत मोन्या आहे, परागदादा आहे, शशांक आहे आणि आपण बेटला स्क्वीड यूज करत आहोत. आज बेट फिशिंग करतोय, बघू शकता. बघूया अजून काय लागतंय का. तेव्हा बाईट, छोटे छोटे बाईट होतात. चला वेट करूया, रील करत राहा. लागलाय मोन्याला मासा. ते टाईट कर ड्रॅग थोडासा. हां, फिरो राईट साईडला, बस. लागलाय मोन्याला मासा लागलाय, बघू शकताय. एक नंबर मोन्या, खेचत राहा, खेचत राहा. आहे ना, थोडं जड लागतंय ना. मोन्याला पहिल्यांदाच एक मासा लागलाय. लावली मोन्या, काय आहे? शिंगटी आहे, शिंगटी आहे. वर घे, ये वर घे. लावली, बस बस बस, जास्त नको वर घेऊ. शकताय मोन्यानी शिंगटी काढली आहे हे का. लावली मोन्या, पकड असा. पहिल्यांदाच मोन्याला एक मासा, Catfish लागलाय मोन्याला. चला नेक्स्ट कॅच करूया. मित्रांनो, बहुतेक परत काहीतरी कॅच झाल्यासारखं वाटतंय. काय हालत नाहीये, जड लागतंय. बघूया काय असले तर एखाद्या शिंगटी किंवा इल असावी. खेकडा, खेकडा, हे खेकडा, खेकडा बघू शकता, खेकडा लागलाय. नरम आहे की का हे भाई, असा चावायचा विषय करू नकोस.
हे बघता खेकडा लागला मित्रांनो रॉड फिशिंगवरती. मित्रांनो, शशांकला मासा लागलाय, पण सोबत प्लॅस्टिकसुद्धा येते. बघूया आता कुठला मासा आहे. पिशव्या पण खूप आहेत खाली, पण मासा आहे बहुतेक. का आहे आहे, तांब आहे, तांब, फिंगर मार्क आहे. थांब थांब, खाली जातो. ए मासा गेला, पिशवीमुळे गेला, पिशवीमुळे गेला. आहे मासा लागलेला आहे मित्रांनो. अजून एक बघूया काय लागलाय. ईल आहे बहुतेक, ईल किंवा शिंगटी, ईल किंवा शिंगटी असणार. चांगला आहे रे साईज. थांब परत एकदा सरक आलो. ईल आहे, ईल. काय बोललो? ई साप साप साप. अरे कुठं लागलाय हुक त्याच्या? अरे फिरलाय हुकमध्ये.
वर घे ना जरा, दाखव.
निघाला निघाला. अरे हुक त्याच्या बॉडीला लागलाय. बघू शकताय मित्रांनो, ईल कसा अडकलाय, हुक बॉडीमध्ये घुसलाय त्याच्या.
तू झटका मारलास ना तेव्हा लागला.
नाही, तो आधीच अडकून बसलेला. पण असा मांजरीला आपण देत आहोत ईल. ये, आपण मांजरीला ईल देत आहोत. या मांजरीने शिकार केलेला आहे ईलचा. या चावेल, चावलाय काय मांजर ईलचा शिकार करताना घेऊन चालली, गेली घेऊन.
चांगली साईज आहे.
तांब आहे, तांब.
ताम आहे, ताम आहे.
रबर लिप आहे.
रबर लिप आहे. घे घे घे, डायरेक्ट घे. चांगली साईज आहे.
रबर लिप पण नाही, हा वेगळा स्नॅपर आहे. आई साहब, काय साईज आहे.
हा चांगला लागला माझा.
<laughs>
मस्त लागला.
स्वीट लिप बोलतात ना याला. तुम्ही बघू शकता, आज आपल्याला मासा लागलाय तो म्हणजे EmperorSnapper. असा एक दुर्मिळ असा मासा लागला आपल्याला. मुंबईमध्ये खूप रेअर असा मासा आहे आपल्याला. तर ही होती आपली आजची फिशिंग मित्रांनो. आपण आज एक स्नॅपर पकडलेला आहे, EmperorSnapper पकडला आहे. एक शशांकला एक फिंगर मार्क स्नॅपर जो होता तो लागलेला, तो मिस झाला. त्याला पिशवी पण लागलेली हुकला, त्याच्यामुळे तो मिस झाला. नेक्स्ट आपण एक शिंगटी पण पकडले. मोन्याने आपल्यासोबत आज पहिल्यांदाच फिशिंग केली आणि त्याला आज शिंगटी लागली आहे, त्याने आज शिंगटी पकडले. ॲक्च्युली EmperorSnapper जेव्हा लागला तेव्हा रॉड पण मोन्याच्याच हातात होता. मोन्याचं नशीब खूप चांगलं आहे आणि येस, त्याच्यामुळे आपल्याला EmperorSnapper एक असा रेअर जातीचा असा एक मासा मिळाला आज. असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचरवरती. तोपर्यंत टाटा, बाय बाय.